नमस्ते मित्रांनो, काल सर्वोच्च न्यायालयाने एक खळबळजनक निर्णय दिला की आत्ता सध्या शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना टेट परीक्षा ही सक्तीची केलेली आहे. परंतु मित्रांनो, एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या नोटिफिकेशननुसार किंवा जी आरनुसार महाराष्ट्रामध्ये टी ई टी परीक्षा ही कंपल्सरी करण्यात आली. म्हणजे महाराष्ट्रातल्या इथून पुढे ज्या काही भरत्या होतील, म्हणजे एकोणतीस जुलै दोन हजार अकरानंतर जेवढ्या काही ब भरत्या होतील त्या भरतीमध्ये शिक्षकाने टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. आणि माझ्या माहितीनुसार एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या नंतर जेवढी काही शिक्षक भरती झाली, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका किंवा बहुतांशी शंभर टक्के अनुदानित संस्था ज्या आहेत, खाजगी अनुदानित संस्था, त्यांच्यामध्ये सुद्धा टी ई टी धारक विद्यार्थ्यांनाच घेण्यात आलेलं आहे. परंतु काही खाजगी अनुदानित संस्थांमध्ये किंवा अल्पसंख्याक संस्थांमध्ये असे टी ई टी धारक वि न घेता, म्हणजे दोन हजार एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर जी ज्यांची काय भरती झाली त्या खाजगी आणि अनुदानित संस्था किंवा अल्पसंख्याक संस्थांमध्ये जी भरती झाली त्याच्यामध्ये टी ई टी धारक न घेता इतर कॅन्डिडेट घेतले गेले आणि त्यांच्या विरोधातली ही केस होती. आणि त्या केसचा निकाल देत असताना सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिला की शिक्षकांना टी ई टी परीक्षा ही कंपल्सरी आहे आणि याच्या विरोधात ही अल्पसंख्याक स- ज्या संस्था आहेत त्या लढत होत्या आणि त्या संस्थांचा निकाल राखून ठेवलेला आहे आणि इतर सर्वांना हा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की जे आता शिक्षक कार्यरत आहेत त्यांना टी ई टी परीक्षा कंपल्सरी आहे. मित्रांनो, याचं विश्लेषण करत असताना अनेक जाणकार व्यक्तींनी वेगवेगळ्या पद्धतीचं विश्लेषण केलेलं आहे, परंतु एक निरीक्षण मात्र इथं नोंदवावं लागेल. एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी जे शिक्षक लागलेले आहेत आणि एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर जे शिक्षक लागलेले आहेत यांचा थोडासा विचार करावा लागेल. एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर जेवढे काही शिक्षक लागलेले आहेत त्या प्रत्येकाने टी ई टी परीक्षा ही उत्तीर्ण केलेली आहे, त्यामुळं त्यांचा प्रश्न नाही. परंतु जे शिक्षक हे एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या अगोदर लागलेले आहेत ते शिक्षकांना ही टी ई टी परीक्षा कंपल्सरी नसणार आहे. परंतु ज्या शिक्षकांनी जे शिक्षक हे एकोणतीस जुलै दोन हजारच्या अगोदर लागले आणि त्यांनी प्रमोशनसुद्धा अगोदरच घेतलं आहे एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या अगोदर, त्यांच्यासाठी सुद्धा ही टी ए टी परीक्षा कंपल्सरी नसणार आहे. पण इन केस जर एकोणतीस जुलै दोन हजार अगोदरच्या अगोदरच्या अपॉइंटमेंट तुमची असेल, तुम्ही सर्व्हिसला लागणार असाल आणि एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर जर तुम्ही प्रमोशन घेतलं असेल किंवा पदवीधर प्रमोशन घेतलं असेल किंवा इतर कोणतंही मुख्याध्यापक प्रमोशन घेतलं असेल तर मात्र तुम्हाला ही टी ई टी परीक्षा दोन वर्षात उत्तीर्ण होणं सक्तीचं आहे. म्हणजे याचा अर्थ जे दो एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या अगोदरचे जे लागलेले शिक्षक आहेत त्यांच्यासाठी ही टी ई टी परीक्षा कंपल्सरी नसणार आहे. मित्रांनो, बघू यानंतर जे स हा सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक परिपत्रक निघण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीचा उल्लेख केला जातो किंवा कशा पद्धतीचं अ, शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ याला अनुसरून ज्या गोष्टी अ, योग्य अभिप्रेत आहेत त्यानुसार अ, कुणाला सूट दिली जाते का अ, सगळ्यांनाच ही टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केली जाते. परंतु मित्रांनो, जर सर्व शिक्षकांना ही टी ई टी परीक्षा कंपल्सरी जर केली, सक्तीची जर केली, तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शिक्षक अ, हे टी टी परीक्षेला त्यांना बसवावं लागेल. आणि आत्ता वर्षातून फक्त एक वेळेस ही टी ई टी परीक्षा होते. जर एवढ्या शिक्षकांना परीक्षा बसवायचं असेल तर त्याचा अभ्यासक्रम, त्याचं अ, त्याचा परीक्षा घेण्यासाठी असणारी सर्व अ, यंत्रणा ही सर्व शासनाकडे उपलब्ध आहे का, या सर्व गोष्टीचा विचार करून यातून काहीतरी योग्य असा सं तोडगा निघेल. आणि त्या बाबतीत अ, सर्व शिक्षकांनी किंवा स- संघटनांनी याबाबत प्रयत्न करणे गरजेचे आहे. अ, बघू आपण काय नोटिफिकेशन कसं निघतंय ते. अ, जय हिंद, जय महाराष्ट्र.